नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट लिहा. पूर्वग्रह दूषित किंवा जातीय विद्वेषी असं न करता बाकीच्या सगळ्या साडेपाच लाखाच्या पुढं सबस्क्रायबर संख्या गेलेली, लवकरात लवकर सहा लाख करा ही विनंती. आजचा विषय मोठा गंमतशीर आहे. जसजशा प्रत्यक्ष विधानसभेच्या निवडणुका जवळ येत चाललेल्या आहेत आणि तसं तसं सुरेश भटांच्या कवितेतली एक ओळ आहे, जेव्हा लढाईचा खरा डंका झडाया लागला, जो तो आपापल्या तंबूत दडाया लागला. <clears throat> आता इथे नेमकं उलट आहे. तंबूत दडाया लागला म्हणण्याच्यापेक्षा जे काय वस्तुस्थिती आहे ते स्वीकारावं लागते आहे. कालपर्यंत ज्यांनी वर्ल्ड बेस्ट सी एम असं ज्यांना म्हणले होते त्या उद्धव ठाकरेंना मागं पडून झक मारत या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांना एकनाथ शिंदेची दखल आता घ्यावी लागते आहे. आणि ज्या एकनाथ शिंदेंना ह्यांनी अंडर एस्टिमेट केलं होतं, ज्या एकनाथ शिंदेंना खोके, खोकासूर, गद्दार, पन्नास खोके एकदम ओके असं ते सगळे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे बोंबलायचे, हे सगळे टाळ्या पिटायचे <clears throat> आणि आरडाआरडा ओरडा ओरडा करून सुद्धा महाविकास आघाडीचा आधी कौतुक, त्याच्यानंतर हे बाहेर पडले म्हणून ह्यांच्या विरुद्ध तळतळाट. जे काय घंटा तज्ज्ञ होते त्यांच्या नादाला लागून ह्या सगळ्यांनी एकनाथ शिंदेंची एक प्रतिमा तयार केली होती, कसे खलनायक आहेत, गद्दार आहेत. आज नेमका ह्या सगळ्या लोकांना दोन सव्वा दोन वर्षापासून हा एक ह्यांनी साधा म्हणलेला अंडर एस्टिमेट केलेला माणूस ठामठोकपणे त्या खुर्चीवर बसला आणि आता निवडणुकांना तोंड देतो आहे. लोकसभेत खणखणीत सात जागा त्यांनी एकट्याच्या बळावर जिंकून जेव्हा दाखवल्या, काही पाठीशी नसताना, आणि हे मग त्यांचे डोळे उघडले. मी तुम्हाला एक तुकडा दाखवतो. हे राजदीप सरदेसाई लिब्रांडू पत्रकार यांच्या ह्यांची बाकीच्यांनी कशी नामुष्की की नामुष्की केलेली ह्याचे कितीतरी व्हिडिओ उपलब्ध आहेत. पण तुम्ही आता बघा, हे एकनाथ शिंदेंना आपण कसं पेचात पकडू म्हणतात आणि एकनाथ शिंदे त्यांच्यावर कशी मात करतात. छोटासा व्हिडिओ तुम्ही बघा.
अगर उद्धव ठाकरे तैयार हो जाए, आप तैयार हैं उनके साथ आमने सामने आने के लिए?
दो साल में हाँ बिल्कुल ना, मैं मेरा काम किया होगा मैं बताऊंगा, वो क्या बताएंगे।
तुम्ही बघितला जेव्हा हे उद्धव ठाकरेंची उल्लेख करतायत उद्धव ठाकरेंच्या समोर आणि एकनाथ शिंदे बिंदासपणे सांगतात, हो बिलकुल मी समोर समोर यायला तयार आहे, मी सांगेल काय केलं, त्यांनी सांगावं त्यांनी काय केलं ते. <laughs> आता नेमका हाच मुद्दा समोर येतो. उद्धव ठाकरेंनी खोटारडेपणा केला, बंद दरवाजाआड काय काय केलं, त्या सगळ्यांनी बाकीच्यांनी उचलून धरलं. मला आश्चर्य याचं वाटतं की पत्रकार तर मी समजू शकतो बदमाश कसे आहेत काय आहेत, एक पुरोगामी विचारवंत आहेत, तेही पत्रकार होते एक काळी. अगदी मी खाजगीमध्ये बोलत असताना सुद्धा जेव्हा ते गंभीरतेचं आव्हान म्हणायला लागले की नाही नाही बंद दरवाजाआड काय झालं काय नाही, ते मला कळेच ना की हे लोक इतकं एक खोट्या गोष्टीवरती का म्हणून पथरायला लागलेत. बरं जाहीर पण नाही, वैयक्तिक अशा छोट्या बैठकीमध्ये सुद्धा हे लोक अतिशय गंभीरतेचं आव्हान, नाही नाही बंद दरवाजाआड काय झालं काय माहिती नाही.
ते आमचे काही पत्रकार मित्र आहेत दुसरे तरुण सुद्धा, ते कायमस्वरूपी उद्धव ठाकरे आणि त्याचं सगळं. मी त्यांना फक्त एक साधा प्रश्न विचारला, आज तेव्हापासून आज तागायत पाच वर्ष व्हायला लागली जातात, म्हणलं मला एक पुरावा द्या, बंद दरवाजा आड यांना सत्तेचं वचन दिलं होतं, याचा कुठेतरी काहीतरी तर खुलासा त्या सगळ्या प्रचार सभेमध्ये कुठेतरी ते यायला पाहिजे, कुठेतरी सुगावा लागायला पाहिजे. हा जो खोटारडेपणा हे करायला लागलेत, हे बोलले ते खरं, याचा एक तरी पुरावा कुठल्या तरी स्वरूपात समोर यावा, भले बंद दरवाजा आड तुम्ही चर्चा करू. आणि जेव्हा नंतर तथाकथित मुख्यमंत्री पदाच्या मोहामध्ये तुम्ही सगळं हिंदुत्वाचा त्याग केला, बाळासाहेबांच्या विचाराचा त्याग केला, आता अगदी वक्फच्या प्रश्नावरती जेव्हा सगळं पितळ उघडं पडलं ते मुस्लिमांनी तुमच्याकडे मोर्चा काढला की तुमचे खासदार बाहेर का पळून गेले, तुम्हाला कडे काय उत्तर आहे? आता एकनाथ शिंदे ज्या ठामठोकपणे राजदीप सरदेसाई सारख्या राष्ट्रीय पातळीवरच्या पत्रकाराला पण त्याची ठेवायला तयार नाहीत पत्रास, त्याचं कारण असं आहे की त्यांच्या हातामध्ये प्रत्यक्ष काम केल्याचं आणि वास्तव स्थिती जे आहे त्या सत्याचा प्रत्यक्ष आधार आहे त्यांना. सगळ्यात साधी गोष्ट अशी होती की तुम्ही राजकीय तडजोडी काही करा, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आपल्या नेत्यांनी सांगितले आपण त्याच्या बरोबर आहेत, सगळे गेले होते ना शिवसैनिक म्हणजे आमदार. महाविकास आघाडीचा निर्णय झाल्याच्या नंतर कुठल्याही आमदारांनी कुठल्याही पद्धतीने काही उघड असं बंड काही केलेलं नव्हतं, काही कोणी म्हणलेलं नव्हतं. तेव्हा सगळ्यात पहिली कुरबुर जी सुरू झाली ती याहून, मग एकतर कोरोना सुरू झाला तिथं अडचण वेगळीच, मुख्य म्हणजे शिवसैनिकांची कामं होईना, सरळ साधी व्यवहारिक तक्रार होती. त्याआधी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस सलग पाच वर्षाच्या कालखंडामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना कधीही सर्वसामान्य शिवसैनिकांची कामं त्या त्या मतदारसंघात होत नाही अशी तक्रार आलेली नाही. हेच बोंबलत होते राजीनामे आमच्या खिशात येत, आमचे मंत्री राजीनामे देतील, मंत्री काही म्हणले नाहीत, राजीनामे तर बाहेर आले नाहीत. प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य शिवसैनिकांनी त्यांची कामं होत नाहीत अशी तक्रार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना केलेली नव्हती. नेमकं उलट हे सगळे कार्यकर्ते वरती जाऊ द्या, काही सत्ता असो, तुम्ही शरद पवारांच्या मांडीवर बसा किंवा सोनिया गांधीच्या पदराच्या खाली या, तुमचा मुद्दा आहे तो सगळा. सर्वसामान्य शिवसैनिकांची कामं होत नाही त्या त्या ठिकाणचे काँग्रेसचे आणि विशेषतः राष्ट्रवादीचे पालकमंत्री आडकाठी करतात, ही पहिली तक्रार होती. आणि दुसरी गंभीर तक्रार जसं जसं एक दोन वर्ष झाले होत आली होती आणि आता लोकांना तोंड द्यायचं आहे निवडणुकांना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तेव्हापासून पेंडिंग होत्या, तो सगळा जो विषय होता. आणि पहिल्यांदा एकनाथ शिंदेसारख्या सगळ्यांच्या पोटात गोळा उठला की आता मतदारांना तोंड का द्यायचं, कारण आपण हिंदुत्वाच्या नावावरती भाजपबरोबर युती करून निवडून आलेलो होतो. मोदींची प्रचंड लाट होती ह्यांच्या भाषेत. खरं तर मोदींना एकोणीसशे दोन हजार चौदामध्ये मिळालेली मतं आणि नंतरची मतं ह्याच्यामध्ये फरक आहे सहा टक्क्यांचा. आताही दोन हजार एकोणीसपेक्षा चोवीसमध्ये सत्तर लाख मतं जास्त पळा पडलेली आहेत. हे भले किती नॅरेटिव्ह सेट करू, भाजपचा पराभव झाला म्हणून, हे मतदार त्या शिव सर्वसामान्य शिवसैनिकाला नीट कळत होतं.
त्यांची ही गोची होऊन बसलेली होती, म्हणून त्यांनी जेव्हा सांगून पाहिलं की नाही आपल्याला भाजपबरोबरच जावं लागेल कारण की मतदार आपलं ऐकणार नाही, ही सरळ साधी मांडणी होती एकनाथ शिंदेची. याच्यामध्ये काय चूक होतं? आणि आताही जेव्हा राजदीप सरदेसाई कोंडीत पकडू पाहत होता आणि तेव्हा ठामठोकपणे ते उत्तर कसं देतात तुम्ही बघा. अजून दुसरा पण एक व्हिडिओ आहे, तुम्ही जरूर पहा, त्याच्यावरून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समोर काय येईल ते एकनाथ शिंदेचा विश्वास. दुसरा एक छोटासा व्हिडिओचा तुकडा
ये स्कीम जो है ये हमने कर्नाटक में किया है, एकनाथ शिंदे इसे कॉपी कर रहे हैं, बीजेपी ने इसको शिवराज सिंह चौहान ने किया था, ये कॉपी है, केवल चुनाव
ये हमारा स्कीम तो
वोट कैचर स्कीम है।
जीत केवल चुनाव जीतने के लिए आप कर रहे हैं।
कर्नाटक में उन्होंने शुरू किया, उसके बाद बंद कर दिया। चुन के आने के बाद बोले हमारे पास पैसे नहीं है, केंद्र सरकार ने हमको पैसे देने चाहिए। हिमाचल प्रदेश में उन्होंने स्कीम शुरू किया, बाद में बंद कर दिया, बोले प्रिंटिंग मिस्टेक है। अभी कुछ लोग पहले बोलते थे खट खटाखट खट खटाखट दो, अरे कहाँ गया खट खटाखट, लेकिन पटापट हमने दे दिया, हमने दे दिया।
बघितलं म्हणजे ह्यांना आत्मविश्वास किती आहे, परिस्थिती तेव्हा काय होती तुम्ही लक्षात घ्या. नंतर दोन आता वर्ष उलटून गेलेली आहेत. जून दोन हजार काय मला वाटतं बावीस मध्ये सत्तांतर झालेलं आहे जून एंडला, म्हणजे जुलैपासून, आणि आता सप्टेंबर आहे चोवीस पण चोवीसचा, सव्वा दोन वर्ष व्हायला लागले जवळपास. ह्या सगळ्या कालखंडामध्ये ज्या आत्मविश्वासाने एकनाथ शिंदेंनी काम केले, अजित पवारांना घेतलं, बाकीचं काय झालं हा सगळा बाकीच्यांचा प्रश्न आहे. शिवसैनिकांच्या पातळीवरती जो निष्ठावान शिवसैनिक होता त्याचे दोन मुद्दे होते फार साधे. नंबर एक, आपली कामं झाली पाहिजेत. नंबर दोन, आपण मतदारांना तोंड देताना आपला हिंदुत्वाचा अजेंडा आपल्याला सोडावा नाही लागला पाहिजे, कारण की त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. अडवाणींच्या रथयात्रेपासून निष्ठेनं काम करणारे शिवसैनिक आहेत, त्या सगळ्यांना बाकीचं तुम्ही वरती काही करा, उद्या भाजपने जरी हिंदुत्व सोडलं तरी आपण नाही सोडायचं, ही त्याची निष्ठा आहे हिंदुत्वावरची. मोदींवरती तो त्यांना नेता का मानतो? कारण की मोदी बाळासाहेबांच्या सारखं ठामपणे हिंदुत्वाच्या पाठराखण्याची भूमिका घेतात, योगी घेतात, अमित शहा घेतात. ह्या गोष्टीमुळे सर्वसामान्य शिवसैनिक हा त्यांच्या पाठीशी आहे आणि स्वतः त्याची कामं होत आहेत. हिंदुत्व आणि त्याची कामं ह्या दोन मुद्द्यावरती शिवसैनिक आजही ह्या राजवटीमध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळासाहेबांपर्यंत त्यांना पोहोचता येत होतं, त्याच्या भोवती दरबारी राजकारण नव्हतं, स्वतः बाळासाहेब त्या दरबारी राजकारणात अडकलेले नव्हते. शिवसैनिकाचा थेट सरळ कॉन्टॅक्ट, देवाशी सरळ संपर्क, मध्ये बडवे नाहीत, असा बाळासाहेबांशी होता. तसा आता योगायोगाने एकनाथ शिंदेशी आहे. एकनाथ शिंदे किती कॅरिस्मॅटिक नेतृत्व आहे की नाही बाजूला ठेवा, शिवसैनिकांसाठी तो सगळ्यात जास्त अप्रोचेबल असलेला नेता आहे.
एकनाथ शिंदे हा महाराष्ट्रातला आजचा सगळ्यात जास्त अप्रोचेबल नेता आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी तर तो गळ्यातला ताईत आहे. तो कधीही रात्रीसुद्धा दोन दोन वाजता जाऊन त्यांच्या गणपतीची आरती केलेली ते. हा जर असा मुख्यमंत्री आम्हाला लाभला असेल, हे सर्वसामान्य शिवसैनिकांचं मत पत्रकारांच्या बरोबर पोहोचतं आहे त्यांच्यापर्यंत. कट्टर शिवसेनेच्या मतदारांनी पहिली पसंती म्हणून एकनाथ शिंदेलाच निवडलेलं आहे. ज्या सात जागा त्यांनी निवडल्या, जिंकून आलेल्या आहेत, त्या बा उद्धव ठाकरेच्या उमेदवाराच्या विरोधात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेनी स्वतःचं मेटल प्रूव्ह करणे, असं ते हिंदी इंग्रजीमधला शब्द आहे ना, तसं स्वतःचं जे काही सत्व आहे, स्वतःची जी काही ताकद आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना. तुम्ही टीका करणाऱ्यांबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. जे शिवसेना भाजपचे विरोधक आहेत ते एकनाथ शिंदेला काही बोंबलू शकतात त्यांच्या नावानं. ज्यांना आधीपासून टीका करायची त्यांचा मुद्दाच नाही आहे काही. एक फार चांगला मुद्दा भाऊंनी मागं उपस्थित केला होता. मोदींकडून वाटेल तशी अपेक्षा करणारे आदवा तद्वा बोलणाऱ्यांनी त्यांनी फार साधं विचारलं, तू कधी मोदींना मतदान केलं बाबा? चौदाला नाही केलं, एकोणीसला नाही केलं, चोवीसला नाही केलं, मग तू कशासाठी मोदीच्या नावानं आरडाओरडा करायला लागला? तरी तसं तुझ्या तशा अर्थाने तू मोदीला नेता मानलेलंच नाहीये. तसंच ज्यांचा बाळासाहेबांवरती आक्षेप होता, उद्धववरती काय असेल काय नाही वेगळी गोष्ट, एकनाथ शिंदेला उद्धव ठाकरे आता केवळ त्या सगळ्या सेक्युलरांच्या मांडीवर जाऊन बसल्यामुळे ह्यांना जवळचा वाटतो. हे जे सगळे शिवसेनेचे मूलतः विरोधक राहिलेले त्यांनी एकनाथ शिंदेला शिवाय देऊन काही फरक पडणार नाही, ते विरोधातच आहेत. पण जे कट्टर शिवसैनिक होते, जे हिंदुत्ववादी विचाराचे होते, आजही निष्ठेने त्याच पक्षाला ते मतदान करतात, ते सगळे आज ठामपणे एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत हे निश्चित. विरोधकांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे. निवडणुका तोंडावरती आहेत आणि ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांचं वस्तुस्थिती तंबूत दडायला <laughs> लागला तर मी असं म्हणेल की त्यांचं जे ढोंग आहे ते आता तंबूत दडायला लागलेलं आहे, सत्य बाहेर आलेलं आहे. त्यांना मान्य करावं लागतंय की आज एकनाथ शिंदे हे नेतेपदाच्या रेसमध्ये आहेत. जे शिवसैनिक, जो शिवसेना नावाचा पक्ष बाळासाहेबांनी जन्माला घातला, मोठा केला, वाढवला, त्याचे खरेखुरे वारसदार एकनाथ शिंदे आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.